सर्वांना जय भीम. आज सत्तावीस तारखेच्या सत्ता परिवर्तन महासभेची अत्यंत जय्यत तयारी पुणे शहरामध्ये फार ताकदीनं सुरू आहे. आपण पाहू शकता सर्वजण, या ठिकाणी पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील आमचे सगळे कार्यकर्ते गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून अत्यंत कठोर मेहनत करत आहेत. दिवस रात्र प्रत्येक समाज घटकापर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न चालू आहेत. कारणाला आणि भाजप आर एस एसच्या या पेशव्यांच्या सत्तेला उलटून पालथी करणारी ही सभा आदरणीय श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली सत्तावीस तारखेला संध्याकाळी चार वाजता या ठिकाणी सभा होणार आहे. आपण पाहता त्याची प्रचंड मोठी तयारी आपण या ठिकाणी करत आहोत. मी पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरातील, पुणे जिल्ह्यातील आणि परिसरातील सर्वांना, ज्यांना ज्यांना आर एस एस, भाजप आणि या पेशवाईला महाराष्ट्राच्या मातीत गाडायची इच्छा आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की E D, C B, C I डीच्या समोर कोणताही राजकीय पक्ष टिकेल की नाही याची खात्री नाही. या सगळ्यांना पुरून उरणारे एकमेव नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांना ताकद देण्यासाठी आपण लाखोच्या संख्येनं, सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, कृपा करून घरी बसू नका. सगळेजण ज्यांच्यापर्यंत आमचा हा व्हिडिओ पोहोचत आहे त्या सगळ्या समाज बांधवांना, ते ओबीसी असतील, मराठा असतील, मागासवर्गीय असतील, भटके असतील, मुस्लिम असतील, सगळ्यांना विनंती आहे की आपण या सभेमध्ये संविधान वाचवण्यासाठी, या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची हात बळकट केल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी संध्याकाळी चार वाजता सत्तावीस तारखेला, त्यामध्ये मी खास करून पिंपरी चिंचवडच्याही लोकांना विनंती करतोय, आपण सगळे ताकदीनं या मोर्चाला यायचं आहे. त्यासोबत मेट्रो आपल्यासाठी आहे. मंगळवार पेठ ते पिंपरी हा मेट्रोचा एक चांगला सुलभ प्रवास आहे. पंधरा वीस रुपयामध्ये इथं आपण पोहोचू शकता, मस्त एअर कंडिशन मधून पंधरा मिनिटामध्ये आहे. पिंपरी चिंचवडमध्ये ज्यांना गाड्यांच्या व्यवस्थेमध्ये अडथळा येईल त्या सगळ्यांनी पिंपरी ते मंगळवार पेठ, वल्लभनगर ते मंगळवार पेठ, कासारवाडी ते मंगळवार पेठ, दापोडी ते मंगळवार पेठ अशा प्रकारची तिकीटं काढा. हजारो लोक मस्त एअर कंडिशन या. पिंपरी चिंचवडवाल्यांना मेट्रोची फार चांगली सुविधा आहे, त्यामुळे कुणीही घरी बसू नका. अत्यंत चांगली मंगळवार पेठ गेटवर उतरल्याबरोबर आपली सभा आहे, कुणालाही कुठं चालण्याची आवश्यकता पडणार नाही. पिंपरीच्या लोकांना, चिंचवडच्या लोकांना माझी खास विनंती आहे, आणि या सभेला ऐतिहासिक रेकॉर्ड ब्रेक बनवण्यासाठी या सभेनंतर महाराष्ट्रातल्या भाजपाच्या अंताची सुरुवात होणार आणि ती सुरुवात श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या हातूनच भाजपाला या महाराष्ट्राच्या मातीत आपण गाडूया. आपण सर्वजण लाखोच्या संख्येने या सभेला पोहोचवा. ही सभेची आपण तयारी पाहू शकता. या ठिकाणी आमचे सगळे पुणे शहरचे पदाधिकारी आहेत, पिंपरीचे पदाधिकारी आहेत, सगळे आपापल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत, मेहनत करत आहेत. कृपा करून जनतेला विनंती आहे की तुमची उपस्थिती गरजेची आहे आणि त्या उपस्थितीशिवाय जेव्हा आपले संसदेत खासदार नसतात, जेव्हा आपले विधानसभेत आमदार नसतात, तर या सत्ता आणि संपत्तीने मस्तावलेल्या पेशवाईला जर मातीत गाडायचं असेल तर जनताही मस्त मैदानात असली पाहिजे, जनता रस्त्यावर असली पाहिजे. म्हणून जनतेला माझं आव्हान आहे की तुम्ही लाखोच्या संख्येनं सामील व्हा. या पेशवाईला जसं भीमा कोरेगावमध्ये आपण गाडलं तसंच आपण बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये ही आधुनिक मोदी आणि फडणवीसची पेशवाई आपण महाराष्ट्रामध्ये गाडूया. सर्वांना जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.